नमस्कार. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज मी Nashik मार्केटमध्ये शेतकरी बांधवांशी चर्चा करत असताना किंवा व्यापाऱ्यांशीही चर्चा करताना सद्यस्थितीच्या माध्यमातून काही गोष्टी जाणवल्या. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवरती खूप कमी रेटमध्ये माल द्यावा लागत होता, ही परिस्थिती जाणवली. साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयांनी जागेवरती माल, अगदी भारी माल चाललेले आहे आणि त्या शेतकऱ्यांचं नुकसान किती होत आहे हे ज्यावेळेस शेतकरी माल मार्केटला घेऊन आल्यानंतर जाणवत आहे आणि मग शेतकरी बोलता होतोय की माझं वीस वीस हजार रुपये एका पिकअप पाठीमागं नुकसान होत होतं. आणि ही परिस्थिती आज सगळीकडे चालू असताना फक्त आपल्याला दिसती मंदी झाली, पण मंदी कोणत्या मालाला झाली, कोणते माल तेजीकडे आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. जागेवरती जर माल घेतले असतील तर ते चांगलेच घेणार आहेत, परंतु मीडियम माल सुद्धा किंवा हलके अगदी झिरो पासून हिरो पर्यंतचे माल मार्केटमध्ये आज डिमांड आहे. आणि ही डिमांड का, तर आता Gujrat मध्ये एकदम लास्ट स्टेजला माल आले आणि तिथलं ग्राहक हे महाराष्ट्राकडे स्थलांतरित व्हायला लागलेलं आहे. अजून दहा बारा दिवस पंधरा दिवस माल चालतील भुजमधले, परंतु व्यापारी वर्ग आता चांगल्या मालाचा महाराष्ट्राकडे यायला लागलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता घाबरायचं कारण नाही. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की पावसाने माल भिजले तरच थोडीशी मंदी ही त्या मालाला जाणवेल, परंतु आता तेजीकडे प्रयाण होईल. पण तेजीकडे प्रयाण होत असताना लिचीचा सीझन जोरात चालू झालेला आहे, आंब्याचा सीझन जोरात चालू झालेला आहे उत्तर भारतामध्ये, पण तरीही आपल्या डाळिंबाला परिणाम नाही होणार आणि नाही झाला पाहिजे, कारण ज्या प्रमाणात माल मार्केटला पाहिजे त्या प्रमाणात मार्केटला माल नाही येत. आज मी Nashik मार्केटमध्ये, प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आज इथं आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी होतोय हेही मला जाणवलं. कारण शेतकरी वेगवेगळ्या भागात नाही येतोय, कोण छत्रपती संभाजीनगरहून आलेलं पाहायला भेटलं, कोण जालन्याहून आलेलं पाहायला भेटलं, कोण Nashik जिल्हा, की खरं तर हे उत्तर महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत ते बऱ्यापैकी जागेवर देणारे शेतकरी होते आणि त्यांना आता जसं तीन वर्ष प्रीमियम कृषी मार्केट हे चालू झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळायला लागला. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांचा अनुभव पाहता जागेवरती आपण नक्कीच फसताय किंवा इतर मार्केटला गेल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांना जाणवलं की वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार रुपये प्रीमियम कृषी मार्केटमध्ये जास्तीचे पैसे हे मिळत आहेत, कारण इथं वजनावरती व्यापार आहे.
कुठल्या कॅरेटवर नाही, वजनावरती आहे. निवड प्रक्रिया ही मार्केटमध्ये आहे. निवड निवडून ज्यावेळेस माल आम्ही घेतो ती आमची जबाबदारी चालू होते, पण शेतकऱ्यांनी निवडून आणल्याच्या नंतर त्या मालाला रिजेक्शन होते, रेट कमी होतोय, हेही शेतकरी बोलून दाखवतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्यासाठी हे दीड महिना लवकर मार्केट उत्तर महाराष्ट्रातलं Nashik मार्केट चालू झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं व्यापारी सुद्धा आता वेगवेगळ्या राज्यामध्ये थोडा थोडा माल आला तरी रेल्वे असेल किंवा कांद्याच्या ट्रक असतील किंवा वेगवेगळ्या टोमॅटोच्या ट्रक असतील, ह्याच्यातनं माल वेगवेगळ्या राज्यात जातोय. त्यामुळे Nashik मार्केट हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तीन वर्षापासून सज्ज आहे आणि एक भरोसा इथं शेतकऱ्यांचा वाढलेला आहे, गाडीवाल्यांचा भरोसा वाढलेला आहे. गाडीवाल्यांना कुठलंही कमिशन न मिळत असताना सुद्धा शेतकरी ज्यावेळेस इथं माल घेऊन येत आहेत किंवा शेतकऱ्यांचा ते माल आणतायत, तर ह्याचा अर्थ ते गाडीवाले मुळात शेतकरी आहेत आणि ते बिंदास K D Choudharyंकडे इथं घेऊन चला हे सांगतायत. आणि पेमेंटची सुद्धा इथं ताबडतोब व्यवस्था केली असल्यामुळं शेतकरी खऱ्या अर्थानं या मार्केटमध्ये समाधानी आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बाजार कोण म्हणत असेल तर पडतील, मी सांगणार पडणार नाही. पडलाच तर पाऊस झाला, ओले माल झाले आणि आपण बाजारात आणले तर ते बॉक्समध्ये टाकल्यानंतर सडून जात असेल, ते त्या दिवशी ती मंदी दिसेल दोन चार दिवस, परंतु रेट पडणार नाहीयेत हे मी वारंवार सांगत असताना आपला आत्मविश्वास वाढवा. आपल्याला कुणी सांगत असेल रेट पडणार आहे तर मोकळं या, खात्री करा. Nashik मार्केटच्या ह्या बाबतीत तर मी नक्कीच सांगेल की बराचसा माल जागेवर जातो, परंतु पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी भाजीपाला गाडी असेल, तरकारीची गाडी, कांदा बटाट्याची कांद्याची गाडी असेल, त्याच्यात थोडा थोडा माल आणतो किंवा अख्खी टेम्पो ज्यावेळेस येतोय तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला बारा महिने नाश पुणे मार्केट हे मार्केटिंगसाठी चांगलं आहे आणि सगळी सुविधा आहे. इतर मार्केटपेक्षा चांगला माल मार्केटकडे येत असताना म्हणजे चांगला रेट मिळत असताना शेतकरी पुण्यामध्येही समाधानी होतोय. आणि म्हणून रेट पडणार नाहीयेत, रेट वाढणार. फक्त आणि फक्त पावसाचा अडथळा सोडला तर माल जादा नाहीये. कितीही आंबा असू द्या, कितीही लिची असू द्या, रेट हे वाढते राहतील. आणि आज Nashik मध्ये मी पाहिलं स्वतः निलावामध्ये आणि पुण्यामध्ये सुद्धा रिपोर्ट घेतला, आज रेट वाढलेले आहेत. रेट वाढताना हळूहळू वाढतात, पडताना एकदम पडतात, ह्याची नोंद घ्या. आणि वाढत असताना माल विरळून विरळून काढा, अजिबात गडबड करू नका. या वर्षी आपल्याला रेट पडून द्यायचे नाहीत, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना Nashik मार्केटच्या वतीनं K D Choudhary Dalimb Yard आणि K D Choudhari Dalimb Yard पुण्याच्या वतीने करतो. आणि आपण जिथं सोयीस्कर असेल त्या मार्केटला एकदा मोकळं या आणि मग माल मार्केटमध्ये आणा, हे कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.